सत्तर तास. दत्तात्रय गाडे हे नाव सत्तर तास पोलिसांच्या डोळ्यांसमोर घुमत होतं. पहिले चोवीस तास या घटनेची कल्पना पोलिसांव्यतिरिक्त कुणालाच नव्हती, पण त्या चोवीस तासांनंतर बातमी माध्यमांमध्ये आली. साहजिकच या घटनेची चर्चा वाढली. घड्याळाचे काटे जसे पुढे जात होते तसा पोलिसांवरचा दबाव वाढत होता. त्यांना एकच प्रश्न छळत होता, दत्ता गाडे कधी सापडणार? त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी शिरूरमधल्या गुणाट गावात तळ ठोकला होता. पंचवीस फेब्रुवारीचा दिवस गेला, सव्वीस फेब्रुवारीचा दिवस गेला, सत्तावीस फेब्रुवारीचे चोवीस तास संपले होते आणि मग आली अठ्ठावीस फेब्रुवारीच्या मध्यरात्रीची ती वेळ. रात्रीचे एक वाजून दहा मिनिटं आणि स्वारगेट अत्याचार प्रकरणातला आरोपी दत्ता गाडे पोलिसांच्या ताब्यात आला. पण विषय इथंच संपला का? तर नाही. पोलिसांनी दत्ताची चौकशी केली आणि त्याच्यात त्याने खळबळजनक आरोप केला. दत्ता गाडे पोलिसांपासून लपला होता, तिथपासून त्यानं दिलेल्या धक्कादायक जबाबापर्यंतचे ते सत्तर तास कसे होते त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मंगळवार पंचवीस फेब्रुवारी, वेळ पहाटे साडेपाच सहाची, ठिकाण स्वारगेट बस स्थानक. फलटणला जाणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणीशी गोड बोलत ताई आवाज देत दत्ता गाडेनं तिला फसवलं, शिवशाही बसमध्ये नेलं आणि दोनदा तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर आरोपी दत्ता गाडे बसमधून बाहेर पडला आणि पळून जायला लागला. त्यानंतर तरुणीनं स्वारगेट बस स्थानकातल्या एका व्यक्तीकडं मदत मागण्याचा प्रयत्न केला. पळून जाणाऱ्या गाडेकडं बोट दाखवत हा माझ्याशी वाईट वागला असं तिनं त्या व्यक्तीला सांगितलं. पण अशी वाईट माणसं असतातच, तू घरी निघून जा असं त्यानं पीडित तरुणीला सांगितल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. त्यानंतर दुसऱ्या बसमध्ये बसून फलटणला जाता जाता तरुणीनं हे सगळं आपल्या मित्राला फोन करून सांगितलं आणि मित्राच्या सल्ल्यानंतर ती बसमधून उतरली. पुन्हा स्वारगेटला आली आणि सकाळी नऊच्या सुमारास स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मंगळवार पंचवीस फेब्रुवारी, वेळ दुपारची, ठिकाण गुणाट, तालुका शिरूर. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार अत्याचार केल्यानंतर आपण पकडले जाऊ या भीतीनं गाडेनं सगळ्यात आधी स्वारगेटवरून पळ काढला. त्यानं गुणाटकडे जाणारी एस टी पकडली आणि तो गावाकडे निघून गेला. साधारण दहा वाजता तो गावात आला आणि त्यानंतर तो आपल्या घरी आल्याची माहितीही काही माध्यमांकडून देण्यात येते. दुपारपर्यंत तो त्याच्या घरातच थांबला होता. पण दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पोलीस दत्ता गाडेच्या शोधासाठी गुणाट गावात गेले. गावात पोलीस आलेले बघून गाडेनं घराच्या छतावरून उडी मारली आणि तो पसार झाला. पण या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट घडली. सुरुवातीला जेव्हा पोलिसांचं पथक गाडेच्या घरी पोचलं तेव्हा दत्ता गाडेसारखा दिसणारा माणूस पोलिसांना दिसला. पोलिसांनी हा दत्ता गाडेच आहे असं समजून त्याला पकडलं. पण तुम्ही दत्ता गाडेला शोधताय, मी त्याचा भाऊ आहे, माझा भाऊ सेम माझ्यासारखाच दिसतो असं त्याच्या भावानं पोलिसांना सांगितलं. तेव्हा पंधरा ते वीस मिनिटांनी हा खरा आरोपी नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. मंगळवारची रात्र गाडेच्या तपासाशिवायच गेली. बुधवार सव्वीस फेब्रुवारी, वेळ सकाळची.
दत्ता गाडे गावातल्या कीर्तनाला गेला होता अशी माहिती काही माध्यमांनी दिली आहे. पण याच दिवशी स्वारगेट अत्याचार प्रकरणाची बातमी मीडियामध्ये आली. दत्ता गाडेचं नाव आणि फोटो सगळीकडे व्हायरल होऊ लागला. आपल्याबद्दलच्या बातम्या आणि फोटो गाडेनं पाहिले आणि तो घाबरून पसार झाला. त्यानंतरच तो गावातल्या शेतात लपल्याचा पोलिसांचा संशय वाढला आणि त्याच्या भोवतीचा फास आवळायला सुरुवात झाली. बुधवार सव्वीस फेब्रुवारी, वेळ संध्याकाळची. पोलिसांची तेरा पथकं दत्ता गाडेचा शोध घेत होती. तो कुठे असेल, कुठे जाऊ शकेल, प्रत्येक गोष्टीचा तपास केला जात होता. पोलीस गावातला सगळा परिसर पिंजून काढत होते. पोलिसांनी दत्ता गाडेच्या भावाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. सोबतच त्याच्या मित्रमैत्रिणींकडे सुद्धा चौकशी केली होती, ज्यात दत्ता गाडेनं एका मैत्रिणीचा छळ केल्याचं समोर आलं. तो दुसऱ्या एका मैत्रिणीशी बोलणं करून दे यासाठी या मुलीला त्रास देत होता हे स्पष्ट झालं. त्यामुळं पोलिसांना दत्ताला पकडणं गरजेचं होतं. तपासाला प्रचंड वेग आला होता. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार बुधवारी संध्याकाळी शेताजवळ असलेल्या एका घरी येऊन दत्तानं पाणी मागितलं आणि तो शेतात निघून गेला. गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी, वेळ दिवसभराची. गुणाट गावात नदी शेजारी उसाच्या शेतीचा मोठा पट्टा आहे. त्यामुळं या उसाच्या शेतात तो लपून बसल्याचा संशय पोलिसांना होता. त्यात त्याच्याकडं फोनही नसल्यानं त्याचं लोकेशन ट्रॅक करणं पोलिसांना अवघड जात होतं. बुधवारी त्यानं जिथं पाणी मागितलं ते घर हेच त्याचं माहीत असलेलं शेवटचं लोकेशन होतं. ही माहिती पोलिसांना मिळताच जवळपास दहा किलोमीटरच्या परिसरात त्याचा शोध घेतला जात होता. पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांची पुन्हा चौकशी केली, ग्रामस्थांची चौकशी झाली. गावात जाणारे, गावातून येणारे सगळ्या रस्त्यांवर नाकाबंदी लागली होती. पण दत्ता गाडे शेतातच दडून बसला होता अन्न पाण्याशिवाय. गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी, वेळ संध्याकाळची. पोलिसांच्या सर्च ऑपरेशनला चांगलाच वेग आला होता. पोलिसांची तेरा पथकं दत्ता गाडेला शोधत होती. तब्बल शंभर ते दीडशे पोलिसांचा ताफा, डॉग स्क्वॉड, ड्रोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू होता. गुणाड गावाला छावणीचं स्वरूप आलं होतं. गावकरीही पोलिसांना शेतातून वाट काढण्यात मदत करत होते. पाणी पुरवठ्याच्या सगळ्या जागांवर पोलिसांचा बंदोबस्त होता. त्यामुळं गेले तीन दिवस पोटात अन्न पाणी नसणाऱ्या गाडेची मोठी कोंडी झाली आणि रात्री साडेदहाच्या सुमारास तो गावातले नातेवाईक महेश बहिरट यांच्या घरी आला. तिथं त्यानं जेवण मागितलं. मला पश्चाताप होतोय, माझ्याकडून मोठी चूक झाली, मला पोलिसांकडे सरेंडर व्हायचंय असं त्यानं बहिरट यांना सांगितलं. त्याला जेवण मिळालं नाही, पण पाण्याची बाटली घेऊन तो निघाला. पण बहिरट यांनी गावकरी आणि पोलिसांना तो आपल्या घरी येऊन गेल्याची माहिती दिली. शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी, वेळ मध्यरात्रीची. नातेवाईकाच्या घरातून पाण्याची बाटली घेऊन गेलेल्या दत्ताला आता लिमिटेड जागेत शोधण्यात येत होतं. अशातच पोलिसांना गाडीनं बदललेला शर्ट सापडला. डॉग स्क्वॉडच्या मदतीनं पोलिसांनी त्याचा माग काढायचा प्रयत्न केला. यात पोलिसांना गुणाडगावचे ग्रामस्थ सुद्धा मदत करत होते. रात्री एक वाजण्याच्या सुमारास त्याचा शोध सुरू होता.
गाडे नातेवाईकाच्या घराजवळ असलेल्या एका बेबी कॅनॉलमध्ये लपला होता. पोलिसांच्या आधी काही ग्रामस्थ तिथे पोचले आणि दत्ताला पकडलं. काही ग्रामस्थांच्या दाव्यानुसार त्याला पळून जात असताना पकडलं, तर काही जण तो झोपलेला असताना त्याला पकडलं असं सांगत आहेत. पण अठ्ठावीस फेब्रुवारी मध्यरात्री एक वाजून दहा मिनिटांनी दत्ता गाडे पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी, वेळ सकाळची. विषय दत्ता गाडेबद्दल आलेल्या एका बातमीचा. वैद्यकीय तपासणीत गाडेच्या मानेवर व्रण असल्याचं आढळून आलंय. त्यानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती गावकरी देत आहेत. पण दोरी तुटल्यामुळे आणि तातडीनं गावकरी तिथं पोचल्यामुळे गाडेला तसं करता आलं नाही असं सांगितलं जात आहे. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार गाडेनं एकूण तीन वेळा स्वतःला संपवण्याचे प्रयत्न केले. पहिल्यांदा दोरी तुटल्यानं त्याचा हा प्रयत्न फसला. दुसऱ्यांदा त्यानं कीटकनाशक घेतलं, पण त्यातूनही तो वाचला. त्यानंतर त्यानं पुन्हा एकदा फास घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी तिथं गावकरी आणि पोलीस पोहोचल्यानं तो वाचल्याचं सांगितलं जातंय. त्याच्या हातात रोगर कीटकनाशकाची बाटली सापडल्याची माहितीही काही गावकऱ्यांनी दिली आहे. या सगळ्याबद्दल पोलिसांकडून आता तपास केला जाणार आहे. शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी, वेळ दुपारची. प्राथमिक पोलीस चौकशीत गाडेनं पोलिसांना काय माहिती दिली याबद्दलच्या बातम्या आल्या. या बातमीत लिहिलं होतं की आरोपी दत्ता गाडेने पोलीस कोठडीत टाहो फोडला. माझं चुकलं, मी पापी आहे असं म्हणत तो रडत होता. मी तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचे सहमतीने संबंध झाले असा दावाही त्याने पोलिसांसमोर केला असल्याचं सांगण्यात आलं आहे. पण यावरून आता अनेक प्रश्न पुढे येत आहेत. जर त्यांना अत्याचार केले नव्हते तर तो पसार का झाला? पोलिसांपासून लपत का होता? साहजिकच हा त्याचा आपल्यावरचे आरोप पुसून टाकण्याचा आणि आपला नराधमपणा लपवण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. पण आता दत्ता गाडेनं आणखी मुलींना असंच जाळ्यात ओढलं होतं का? त्याला लपण्यात कोणी मदत केली होती का? याबद्दलची उत्तरं चौकशीत समोर येणार आहेत. तोवर चर्चा होईल ती दत्ता गाडेला पकडण्याच्या थराराची आणि त्या सत्तर तासांची.